नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण बनवतोय सोयाबीन मसाला. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सोयाबीन मसाला बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी भरून सोयाबीन घेतलेत. ते आपल्याला गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. तर त्यासाठी इकडे गरम पाणी केलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून यामध्ये आपल्याला हे सोयाबीन भिजत ठेवायचे आहे. तर हे सोयाबीन भिजत आहेत तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. आणि किती जणांसाठी बनवायचं आहे हे तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे ठरवा. मी जे बनवते आहे ते 2 ते 3 लोकांसाठी पुरेसं आहे. तर मसाला बनवण्यासाठी या ठिकाणी मी एका कढईमध्ये थोड्याशा लसणाच्या पाकळ्या टाकल्यात आणि 2 हिरवी वेलची, 4 लवंग, 4 मिरे आणि थोडीशी दालचिनी टाकायची. आता हे थोडंसं फ्राय करून घेऊया आणि नंतर यामध्ये आपल्याला कांदा टोमॅटो टाकायचा आहे. तर आता यामध्ये मी एक मोठा कांदा कट करून यामध्ये टाकते. तर आपल्याला याची ग्रेव्ही बनवायची आहे, त्यासाठी हा मसाला भाजून घेऊया. आणि कांदासुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनटं चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तर कांदा आपला चांगला फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो ॲड करूया. आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला आणखी 4 ते 5 मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे टोमॅटो थोडंसं मऊ झालं की नंतर हे आपल्याला मिक्सरमधनं काढायचं. तर 4-5 मिनटं झालेत आणि आपला कांदा टोमॅटोसुद्धा आपल्याला हवा तसा फ्राय झाला आहे. तर आता हे थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमधने बारीक वाटायचं आहे. आणि त्यासोबतच ग्रेव्ही थोडीशी घट्ट होण्यासाठी मी यामध्ये थोडेसे फुटाणे घेतलेले आहे आणि अद्रकचा एक लहान तुकडा आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला ही ग्रेव्ही मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर याच कढईमध्ये मी 4 ते 5 चमचे तेल टाकते. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे. जिरे व्यवस्थित फ्राय करून झाले की नंतर यामध्ये आपण तयार केलेली ग्रेव्ही यामध्ये ॲड करूया. आणि आता ही ग्रेव्ही आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे, तरच भाजीला छान टेस्ट येते. तर या ठिकाणी आपली ग्रेव्ही छान फ्राय झालेली आहे. तुम्हाला दिसत असेल कडेने तेलसुद्धा सुटलंय. तर यामध्ये आपण आता काही मसाले ॲड करूया. तर सगळ्यात अगोदर 1 टीस्पून लाल तिखट टाकते, थोडीशी हळद, 1 टीस्पून काळा मसाला, आता हे सगळे मसाले आपल्याला आणखी 1 मिनटं फ्राय करून घ्यायचे आहे. मसालेसुद्धा चांगले फ्राय झालेत. आता यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी टाकते, याने भाजीला आणखी छान टेस्ट लागते. तर हे सुद्धा आणखी फ्राय करून घेऊ. तर सगळे मसाले छान फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून ही ग्रेव्ही मिक्स करून घेऊया. आणि आपल्या अंदाजाप्रमाणे यामध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जेवढी घट्ट आवडत असेल किंवा जेवढी पातळ आवडत असेल त्यानुसार पाणी यामध्ये ॲड करायचं. नंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकूया. ग्रेव्ही छान मिक्स करून घेऊ आणि याला थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे. तोपर्यंत आपण इकडे सोयाबीन बघूया. तर आपले हे सोया चंक्स मस्त भिजलेले आहेत. आता हे जे काही पाणी आहे यामध्ये हे आपल्याला पिळून टाकायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने यातलं पूर्ण पाणी काढायचं आहे, कारण या सोयाबीनमध्ये जर हे पाणी तसंच ठेवलं तर भाजीची छान टेस्ट लागत नाही, त्यामुळे पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे. आणि इकडे भाजीला थोडीशी उकळी यायला सुरुवात झाली आहे, तर यामध्ये आपण हे सोयाबीन टाकूया. आता पुन्हा एकदा सगळं छान मिक्स करून घेऊ आणि या भाजीवर झाकण ठेवून आपल्याला ही भाजी 6 ते 7 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. आणि यावेळी गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. तर 6 ते 7 मिनिटं झालेत, भाजीसुद्धा छान उकळलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. ग्रेव्हीसुद्धा छान घट्ट झालेली दिसते. एक सोयाबीन बघूया शिजलाय की नाही. तर हे बघा, अगदी सॉफ्ट झालेला आहे. आता शेवटी यामध्ये थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकूया आणि पुन्हा एकदा सगळं छान मिक्स करून घेऊ. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे, भाजी तयार झाली आहे. तर याच सोप्या पद्धतीने आपला सोयाबीन मसाला म्हणजे सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. आणि तुम्हीसुद्धा याच पद्धतीने ही भाजी नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.